पुरस्कार वितरण सोहळा तसेच दीपावली मिलनच्या कार्यक्रमाला मराठा समाज बांधवांनी अधिक संख्येने उपस्थित राहून प्रतिष्ठानच्या वतीने समाजातील विद्यार्थ्यांसाठी उभारल्या जाणाऱ्या कौशल्य विकास केंद्राची माहिती जाणून घ्यावी आणि केंद्र उभारणीसाठी सहकार्य करावे असे आवाहन मराठा समाज प्रतिष्ठानचे अध्यक्ष मानसिंग पवार यांनी आज छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये केले आहे.
विविध क्षेत्रात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना दीपस्तंभ पुरस्कार प्रतिष्ठानच्या वतीने सन्मानित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार सोहळा पंधरा नोव्हेंबर रोजी शहरातील I T I महाविद्यालयाच्या परिसरात दुपारी चार वाजता संपन्न होणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. उद्योग शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव योगदान देणाऱ्या पद्माकरराव मुळे यांना प्रतिष्ठानच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार आहे. उद्योग व्यवसाय क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमवलेले सी ए अशोक पाटील, गोव्यातील प्रसिद्ध उद्योजक नकुल भोसले, कन्नड येथील प्रगतशील शेतकरी तेजराव बारगळ, आंतरराष्ट्रीय स्तरावर वैद्यकीय क्षेत्रात नावलौकिक मिळवलेले डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी, पासष्ट राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित झालेले प्रसिद्ध छायाचित्रकार बैजू पाटील यांना दीपस्तंभ पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात नव्याने येत असलेल्या उद्योग कंपन्यांना अनुकूल अपेक्षित कौशल्य मराठा समाजातील विद्यार्थी तसेच तरुणांमध्ये विकसित करण्यासाठी हे कौशल्य विकास केंद्र उभारले जात आहे. मराठा समाजातील ग्रामीण तसेच शहरी विद्यार्थी आणि तरुणांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या कौशल्य विकास केंद्राच्या उभारणीत समाज बांधवांनी सहकार्य करावे अशी अपेक्षा मराठा समाज प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक मानसिंग पवार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले.